तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये. मी विशाल जगदाळे आज पारावरच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आलो आहे. काजळ या गावामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर बघायला गेलं तर धाराशिवमध्ये उन्हाचा कडाका वाढत आहे आणि उन्हाच्या कडाक्याबरोबरच प्रचाराचा धडाका देखील वाढलेला आहे आणि या संदर्भातच आपण चर्चा करण्यासाठी काजळ या गावामध्ये आलेलो आहोत. तुम्ही काय सांगाल, लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी रंगत होत आहे, लढत होत आहे, तर आपण काय सांगाल?
काय 100% ओमराजे निवडणार.
ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
आणि कट्टर का तरी गाव आहे का टोटल भाजपचं गाव असले नाही भाजपचं म्हणजे टोटल मतदान जास्त भाजप म्हणजे सेना युतीला होती पहिलं, तेव्हा भाजपलाच होत होतं.
बर. हा. बर.
पण काम लोक कामाला बघते, त्यामुळे ओमराजेलाच मतदान द्या.
बर. ओमराजे निंबाळकर यांच्या जमेच्या बाजू काय वाटतात आपल्याला?
डॅशिंग खासदार आहे, जनतेचा एखाद्याचा फोन उचलतो, हे महत्वाचं आहे.
हा. बर.
वेटिंग कुणाचं वेटिंग करायला लागत नाही अशी फोनला, कुणाचं काम करताना थांबावं लागत नाही त्याला,
हा. म्हणजे कॉल केल्यानंतर उचलला जातो, हा जमेची बाजू अशी वाटतो मला.
लगेच नवीन बाजू आहे.
त्यांनी विकासात्मक काय कामं केलीत असं वाटतं का आपल्याला, किंवा ह्या नंतर भविष्यामध्ये विकास करतील असं वाटतंय का आपल्याला?
ह्याच्या आधीच काय माहित नाही मला, इथून पुढे अपेक्षा आहे काय तर काम गावासाठी काय तर करतील.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील असा सामना होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कोणाचं पारडं जड वाटतं?
अर्चनाताईचं पारडं सध्या तर जड वाटतंय आम्हाला.
अर्चनाताई पाटील यांचं पारडं जड वाटतंय. त्याच्या पाठीमागचे कारण काय वाटतं तुम्हाला, कशामुळे ते निवडून येतील, काय त्यांनी?
काय ते सारा कामं करते ते आमच्या इकडे गावाचे करांचे काय.
बरं बरं. विकासात्मक कामं काय केले त्यांनी म्हणजे अगोदर?
हा, त्यांच्या हे नेहमीची कामं केली आणला होता.
बरं बरं. म्हणजे अर्चनाताई पाटील यांचं पारडं जड वाटतं आपल्याला?
हा.
आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
आम्ही स्वतः भाजपचे कार्यकर्ते असल्यामुळं आम्हाला वाटत होतं काहीतरी मोदी साहेब करतील, पण भाजपचं आता सध्याच्या परिस्थितीत शेतकरी विरोधी धोरण असल्यामुळं आम्ही आता भाजपच्या विरोधात गेलो आहोत. आम्ही आता भाजपच्या विरोधात मतदान करणार.
म्हणजे भाजपच्या विरोधात मतदान करणार म्हणजे ओमराजे निंबाळकर यांना मतदान करणार?
हो, म्हणजे शासनाच्या विरोधात मतदान करायचं म्हणल्यावर त्याच्या अपोजिट पार्टीलाच मतदान करावं लागेल. विरोध दाखवायचा म्हणल्यानंतर पुढच्या पार्टीलाच मतदान करावं लागेल.
काय केंद्र सरकारच्या काय योजना तुम्हाला चुकीच्या वाटतात की त्यामुळे तुम्ही भाजपचे कट्टर कार्यकर्ते असताना सुद्धा आज विरोधात जात आहेत?
आज 3 वर्ष झालं सोयाबीनला भाव 7,500 रुपये भाव होता, तो 4,000-4,500 पर्यंत आणून ठेवलाय. किंवा भाव ज्यावेळेस भाव शेतकऱ्याचे भाव वाढते त्यावेळेस त्याच्यावर निर्यात बंदी करून भाव पाडण्याचं काम हा वारंवार हे सरकार करत आहे. त्यामुळे आम्हाला आता भाजपच्या विरोधात मतदान करायचं, रोष आमचा व्यक्त करायचा भाजपच्या विरोधात.
आपलं नाव काय सर?
माझं नाव राजेश बाळकृष्ण हाजगुडे.
मामा नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड वाटतंय आपल्याला?
अहो, मराठा आरक्षण नाही, काय नाही. किती बी जाती बदलते, किती काय करते ते.
हो.
कसं त्यांनी मतदान टाकायचं? ओमराजे निंबाळकरलाच मतदान टाकायचं.
ओमराजे निंबाळकरांना मतदान टाकायचं.
हा.
आणि काय जमेच्या बाजू वाटतात तुम्हाला ओमराजे निंबाळकर यांच्या?
अहो, जनतेकरता कुठलाच खासदार आता पस्तोर या लोकांचा प्रश्न कवाच ऐकून घेत नव्हता.
हा.
हा, 40-40 वर्ष असताना बी ऐकलं नाही केलं.
मग त्यांनी भविष्यामध्ये विकास करतील असं वाटतंय का आपल्याला?
हा, नक्की करतील विकास.
काय मामा, शेतात चाललो काय?
नाही, सेंटरिंगच्या कामात.
सेंटरिंगचं काम करताय. बरं, काय वाटतं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
आपल्याला तेवढं राजकारणातलं कळत नाही.
राजकारणातलं तरी पण काय वाटतं, कुणाची हवा आहे असं वाटतं आपल्याला?
आपलं हे ते वाटतं ओमराजे.
ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर निवडून येण्यापाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
आणि ते चांगली कामं पहिले केलेली आहेत.
बर. उस्मानाबाद मतदारसंघामध्ये अर्चनाताई पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर असा जोरदार सामना होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
दोन्ही सारखीच आहे ती.
दोन्ही सारखीच आहेत. तरी काहीतरी त्याच्यामध्ये असेल ना, वातावरणामध्ये काय जाणवत आपल्याला?
वातावरणात आपले ओमराजेच आहेत.
ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांच्या जमेच्या बाजू काय वाटतं आपल्याला, तुम्हाला का कशामुळे निवडून येतील?
त्याच्या बाजू म्हणजे आता कामाचे स्वरूप, त्याचे कामाचे स्वरूप जे आहे सगळे चांगले आहे त्यांचे.
हा. हम्म, हम्म, हम्म. बर.
त्याच्यामुळे ते मीच बाजू आहे त्यांची.
बर, काम करतील असं वाटतंय भविष्यामध्ये?
करते आजपर्यंत केले त्यांनी.
आजपर्यंत. मामा, नाव काय तुमचं?
महादेव स्वामी.
माझं स्वामी. काय सांगाल तुम्ही, कुणाची हवा आहे मतदारसंघामध्ये?
अर्चनाताई बरी वाटते.
अर्चनाताई पाटील. अर्चनाताई पाटील निवडून येण्या पाठीमागचे कारण काय वाटतं आपल्याला?
कारण का कसं आहे, बाया माणसं जास्त लक्ष देतात सर्वकडे, गोर गरिबाकड किंवा समाज जे प्रतिबोधन असते ना, तो करण्याचा त्यांचा जास्त प्रभाव आहे.
बर बर. म्हणजे महिला उमेदवार आहेत म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करतील असं आपल्याला वाटतं. उस्मानाबाद मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील असा सामना होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं, कोण निवडून येईल असं आपल्याला वाटतं?
अर्चना पाटील.
अर्चनाताई पाटील निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
आम्हाला अनुदान नियमा मिळतो.
अनुदान, विमा म्हणजे राणादादांनी दिला असं आपल्याला वाटतं.
होय.
बरं. आपण काय सांगाल सर?
अर्चनाताई पाटीलच.
काय कारण वाटतं?
काय नाही, सगळ्या सुविधा ही ते दिलेल्याच आहेत त्या राणादादानं ही, म्हणून भाजपच.
नाही, भाजपची नाही ना, इथं तर राष्ट्रवादीकडनं उभं आहेत.
पण युती आहे ना, युती आहे की त्यांची.
हा. म्हणजे युती असल्यामुळे तुम्ही मतदान करणार.
मतदान करणं.
सर, आपलं नाव काय?
गुरुप्रसाद माणिकराव करंडे.
बरं, काय वाटतं आपल्याला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
नक्की सांगता येणार नाही, ह्यामध्ये विचित्र निकाल लागला यावेळेस.
बर.
विरोधात जाणार.
म्हणजे कुणाच्या विरोधात जाईल?
सत्ताधारी.
सत्ताधाऱ्याच्या विरोधात जाईल.
मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांना जड जाणार.
जड जाणार.
जड जाणार.
आणि ह्या दोन उमेदवारामध्ये कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
सत्ताधारी विरोधात गेलं म्हणल्यानंतर आता ओमराजेच राहणार ना. ओमराजे प्लस राहते.
ओमराजे निंबाळकर प्लस राहतील. काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये घराणेशाहीचा हा विषय नाही.
हा. हा.
माननीय आमदार कैलासदादा पाटील, ग्रामपंचायत सरपंच ते आमदार, हे फक्त ओमदादाच करू झाले.
हा. बर.
हे बीजेपी मध्ये राणा पाटील असताना उमेदवारी राष्ट्रवादीतून घेऊन सर्वस्व आमच्याच घरात राहावं, हे असं जे आहे ते घराणेशाही मोडीत काढण्यासाठी ओमदादाही लागतात.
हा. ओमराजे निंबाळकर भविष्यामध्ये उस्मानाबादचा विकास करतील असं वाटतंय का आपल्याला?
हो, नक्की.
याच्यामध्ये नक्कीच सौभाग्यवती अर्चना ताई पाटील यांचं पारडं आमच्या गावाच्या दृष्टीने तर जड आहे.
तर पारावरच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आज आपण आलो होतो काजळ या गावामध्ये. काजळ या गावामधून आपण ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे. ग्रामस्थांनी आपापली मतं सांगितलेली आहेत, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि अशाच नवनवीन बातम्या, अशाच नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी आणि खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे पारावरच्या गप्पा हा कार्यक्रम असाच विश्व विशाल न्यूज वरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि उद्या आपण अशाच एका नवीन गावामध्ये जाणार आहोत आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. आपण इथंच थांबूयात. विश्व विशाल न्यूज साठी मी विशाल जगदाळे, धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.